चला सर्वांना गुड इव्हिनिंग. सई, वैष्णवी, त्यानंतर ऋतुजा, चंदा, अंकिता राठोड, शुभम, आदिती, ज्योती. आणि परत आज जास्तीत जास्त संख्या जी उपस्थिती जी आहे तर ती मुलींची उपस्थिती दिसते सध्या, जास्तीत जास्त मुली उपस्थित आहे. तर चला हो, त्यानंतर श्वेता, विजय आले, मुलं सुद्धा आले, आदित्य, आदित्यच ना, हो आदित्य, ओके. चला विजय. तर कालचा आठवतं का सांगा बरं मला एकदा, कालचं एक्झाम्पल आठवते का बघा. मी स्क्रीनवर सध्या तुम्हाला जे स्क्रीनवर दिसते ना तर ते कालचं एक्झाम्पल आहे, तर ते तुम्हाला आठवते का मला नेमकं सांगा. कारण बाजूला आता तुम्हाला जर चार्ट दिसत नसेल तर वरती जर तुम्ही असं आडव्या स्क्रीनवर जर बघत असाल मोबाईलला तर एक मेसेजचा बॉक्स दिसतोय, त्यावर जर तुम्ही क्लिक केलं की ते चार्ट डिसअपिअर होऊन जातं तुमच्यासाठी, म्हणजे फुल स्क्रीन दिसते तुम्हाला जर त्या मेसेज बॉक्सवर क्लिक केलं तर. हो प्रेझेंट आहे, बरेच जण प्रे-, प्रेझेंट आहेत. आणि हो बोर्डमध्ये आपल्याला चांगले मार्क्स मिळालेच पाहिजे, लक्षात ठेवा, आणि त्यासाठी आपण प्रिपेअर करतोय सर्व आहे. चला सांगा, या फर्स्ट एक्झाम्पल मध्ये आपल्याला काय दिलेलं होतं बघा, तर आपल्याला दिलेला होता वर्तुळाची त्रिज्या किती सेंटीमीटर दिलेली होती. आता बघूया किती जणांनी याचा अभ्यास केलाय. एसी, तर ही वर्तुळाची त्रिज्या means radius of a circle आहे, तर हे किती दिलेलं होतं सांगा बघूया आता किती जण सांगतात. तुषार, मयूर, ओके हो, प्रशांत, स्टार्ट केलं रे बाळा, स्टार्ट केलं पण तुझ्यापर्यंत आवाज नाही पोहोचला अजून बहुतेक. पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. हो साईराम, ओके साईराम सुद्धा आहे सोबत, आनंद आहे, मुकिंदा, राज्यश्री, हो चला सांगा प्रेझेंट आहे सर्वजण. मला सांगा या वर दिलेली होती सांगा बरं आपल्याला. कालचं थोडं रिकॉल करतो आणि लगेच आजचा पार्ट आपण सुरू करूया, ठीक आहे ना. चला बघा, सहा सेंटीमीटर त्रिज्या दिलेली होती आहे ना, सहा सेंटीमीटर. त्यानंतर हे जे एबी होतं तर हे एबी सुद्धा मित्रांनो आपल्याला दिलेलं होतं, एबी डिस्टन्स. चला सांगा बरं किती दिलेलं होतं तर एबी, एबी किती दिलेलं होतं सांगा बघूया आता किती जण सांगतायत. तर एबी हे डिस्टन्स किती दिलेलं होतं? हो बऱ्याच जणांनी सांगितलंय, ओके सेंटीमीटर. हो जे एबी डिस्टन्स आहे तर ते सुद्धा दिलेलं होतं सिक्स सेंटीमीटर. ओके, आणि आपल्याला बीसी फाइंड आउट करायचा होता मित्रांनो, B C. So B C is equal to question mark here. B C कसा फाइंड आउट केला आपण? बाय युजिंग which theorem, कोणता प्रमेय वापरला आपण, कोणता गुणधर्म वापरला? पार्थ आणि अनुजा, बाकीचे सुद्धा सगळे, रोहित, बसवेश्वराज, प्राजक्ता, प्रफुल, सुजल, सूरज, चला सांगा, विनोद, चला सांगा, निकिता, वैष्णवी, चैताली, ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वर. बीसी कसा फाइंड आउट केला, कोणता थेरम वापरला, कोणता प्रमेय वापरला सांगा फास्ट मध्ये. फास्ट सांगायचंय थोडं, कारण आपल्याला अजून बाकीचे सुद्धा एक्झाम्पल घ्यायचे. हो याचं जे उत्तर आलं होतं तर हे सहा वर्गमुळामध्ये दोन म्हणजे six in root two under root two असा आन्सर आलेलं होतं सेंटीमीटर. ओके, या बीसी ची लांबी सिक्स अंडर रूट टू आलेली होती. ओके राईट आहे, पायथागोरसचा थेरम आपण युज केलेला होता, करेक्ट सांगितलं तुम्ही. चला आता आजची जी कन्सेप्ट आहे ना, तर ती कन्सेप्ट मी अगोदर तुम्हाला एक्सप्लेन करतो आणि नंतर मग त्या कन्सेप्टवर जे एक्झाम्पल आहेत ना तर ते बघूया आपण. सर्वात अगोदर तर कन्सेप्ट क्लिअर झाली पाहिजे आपली. जर तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली तर एक्झाम्पल खूप सोपे या कन्सेप्टवरचे आणि अगदी इझिली तुम्ही ते सॉल्व्ह करू शकता. ओके, ठीक आहे. चला बघा, यामध्ये एक पॉइंट घेतोय मी की जो वर्तुळाच्या बाह्य भागात आहे, point P. Okay, exterior part जो आहे ना, सर्कलचे जे पार्ट असतात, जो आतला पार्ट आहे याला इंटेरियर पार्ट म्हणतात, म्हणजे अंतर्भाग. जो बाहेरचा भाग आहे तर तो बाह्य भाग म्हणजे एक्सटेरियर पार्ट. ओके, मग आता हा समजा O is a centre of circle असा आपण गृहीत धरूया. ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. पी हा जो पॉइंट आहे तर हा वर्तुळाच्या बाह्य भागामध्ये म्हणजे एक्सटेरियर पार्ट मध्ये. ओके, आता या पी मधून मी दोन सेगमेंट ड्रॉ केले मित्रांनो, दोन सेगमेंट पी पॉइंट मधून. ओके, दोन मी या ठिकाणी रेषा काढल्यात, दोन रेषाखंड काढले की जे पी मधून काढले आणि वर्तुळाला ते स्पर्श करतायत. मग आता हा जो पॉइंट आहे तर या पॉइंटला मी म्हणणार point A. Okay, point A म्हणणार की ए मध्ये यांना वर्तुळाला स्पर्श केलाय. Then this point is a point B. Point B मध्ये यानं परत याला स्पर्श केलाय. तर यामध्ये जे दोन आपण हे काढलेत तर याला काय म्हणायचंय वर्तुळाचा सांगा बरं. पीए ला वर्तुळाचा वर्तुळाच्या संदर्भात पीए ला काय म्हणणार आहे तुम्ही? मराठी मीडियम वाल्यांनी सुद्धा सांगायचंय आणि सेमी वाल्यांनी सुद्धा सांगायचंय. हा जो पीए आहे या पीए ला काय म्हणायचंय? तुमचं हे नववी मध्ये नाईन्थ स्टँडर्ड मध्ये झालेलं आहे. आणि पीबी ला काय म्हणायचंय तर ते सांगा मला. पीए आणि पीबी हे काय नेमकं सांगा बरं. टँजंट. ओके, जागृतीने सांगितलंय. प्राची, रोहन, अवंती, सुरेश, पूजा, सानिका, समीक्षा, वैष्णवी, मुकिंदा, आर डी बोस, ओके, स्पर्शिका, सिद्धिका आहे, अदिती, भूमी, हो बरोबर आहे. स्पर्शिका खंड, टँजंट, याला काय म्हणायचंय? स्पर्शिका खंड म्हणायचंय. पीए हा जो आहे ना तर याला आपण स्पर्शिका खंड म्हणत असतो, स्पर्शिका खंड. ओके, स्पर्शिका खंड म्हणायचं कारण ही एक स्पर्शिका आहे आणि त्यातला तो पार्ट आहे, म्हणजे टँजंट सेगमेंट म्हणायचं आहे. सेमीवाल्यांनी लक्षात ठेवा की P A is a tangent segment आणि P B also a tangent segment म्हणजे स्पर्शिका खंड. हा सुद्धा आहे स्पर्शिका खंड म्हणजे टँजंट सेगमेंट. बघा वर्तुळाला ज्यावेळेस आपण हे काढतो असं तर तो वर्तुळाचा एक स्पर्शिका असतो, वर्तुळाची ती स्पर्शिका असते. पण ए पासून तर पी पर्यंत एवढा पार्ट जर आपण घेतला तर याला स्पर्शिका खंड म्हणायचंय. पी पासून बी पर्यंत जर घेतला आपण तर स्पर्शिका खंड म्हणायचंय. स्पर्शिका म्हणजे काय तर वर्तुळाला एका बिंदूमध्ये स्पर्श करणारी रेषा म्हणजे स्पर्शिका means tangent of a circle, की जी फक्त वर्तुळाला सर्कलला एका पॉइंटमध्ये टच करते. ओके, तर त्याला काय म्हणतो आपण? टँजंट म्हणतो. बट या ठिकाणी हे टँजंट नाहीये, याला टँजंट सेगमेंट म्हणायचंय. लक्षात ठेवा, this is a tangent segment.
Tangent segment. But आता हे जर का समजा आपण ॲरो दिला याला, असं ॲरो दिला आणि या साईडला पण हे वाढवलं आणि याला पण ॲरो दिला तर हे टँजंट झालं टोटल. जर आपण ॲरो दिले समजा रेषा जर काढल्या तर टँजंट झालं. But A P is a tangent segment म्हणजे स्पर्शिका खंड, आणि जर आपण बाण दिले तर स्पर्शिका झाली. कन्सेप्ट क्लिअर होते का मला एकदा नक्की सांगा. सर माझ्या चार्टकडे काय नेटवर्क प्रॉब्लेम आहे निकिता, ओके नंतर पाहून घेशील तू. चला सांगा ही कन्सेप्ट क्लिअर झाली का सांगा. एका बाह्य बिंदूतून दोन स्पर्शिका खंड वर्तुळाला आपण काढू शकतो. आणि आता पुढची कन्सेप्ट कोणती आहे तर दोन्ही स्पर्शिका खंड हे एकमेकांशी कॉन्ग्रंट मीन्स एकरूप असतात, म्हणजे समान लांबीचे असतात. सपोज आपण पीए जो आहे तर तो जर सेव्हन सेंटीमीटर काढला तर तेवढीच लेंथ पीबी ची होत असते, means how many centimetre, seven centimetre. म्हणजेच या दोन्ही रेषाखंडांची लांबी समान असते, स्पर्शिका खंडांची लांबी समान असते. वर्तुळाला एकाच बाह्य बिंदूतून जे आपण स्पर्शिका खंड काढतो तर त्यांची लांबी समान असते, म्हणून मी त्यावर दोन खुणा दाखवल्या, ते कॉन्ग्रंट असतात, ते एकरूप असतात. कन्सेप्ट क्लिअर होतंय का? चंदा, दिव्या, तनुजा, गणेश नक्की सांगा मला. टँजंट सेगमेंट हे एकमेकांशी कॉन्ग्रंट असतात, स्पर्शिका खंड हे एकमेकांशी एकरूप असतात, तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके चला बघा आता यानंतर आपल्याला जे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे तर त्या एक्झाम्पलकडे आपण येऊया आणि बघूया की या एक्झाम्पलमध्ये आपल्याला नेमकं काय काय दिलेलं आहे. ठीक आहे, आपण एक्झाम्पलमध्ये नेमकं काय दिलेलं आहे आणि काय फाइंड आउट करायचं आहे तर ते बघूया. आणि खूप सोपं एक्झाम्पल आहे आणि जर समजा बोर्डमध्ये असं एक्झाम्पल आलं तर ते तुम्ही अगदी सहज आणि सोप्या पद्धतीनं सॉल्व्ह करू शकता. फक्त तुम्हाला बोर्डवर थोडं फोकस करायचं आहे आणि सोबतच एक्झाम्पल जे आहे ना तर ते लक्षात कसं ठेवायचं, कसं रिकॉल होईल हे सगळं, तर हे सगळं मी तुम्हाला सांगतोय, फक्त थोडं फोकस करा बोर्डवर तुम्ही. ओके चला आता एक्झाम्पल जे आहे तर ते एक्झाम्पल बघूया आपण सेकंड नंबरचं, आणि सेकंड नंबरच्या एक्झाम्पल वरून या डायग्राममध्ये काही चेंजेस होतात का तर ते बघूया. चला हे बघा, सेकंड नंबरचं एक्झाम्पल घ्यायचंय आपल्याला आणि सेकंड नंबरचं एक्झाम्पल घेत असताना सर्वात अगोदर तर त्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला काय काय दिलेलं आहे तर ते माहित असणं गरजेचं आहे. चला बघा, हे सेकंड नंबरचं एक्झाम्पल तर स्क्रीनवर दिसतंय का एकदा मला सांगा. हे स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय ना एक्झाम्पल? कारण ज्यावेळेस मी ही स्क्रीन थोडी फिरवतो तर त्यावेळेस ते एक्झाम्पल तुम्हाला दिसणं खूप गरजेचं आहे. ओके, तर हे एक्झाम्पल सेकंड नंबरचं दिसतंय का सांगा एकदा. चंदा वगैरे हो, प्रतीक, ओके दिसतंय का रेणुका? आणि हे लाईव्ह असल्यामुळं थोडंफार काय होतं ना की स्लो सांगावं लागतं तुम्हाला. जर एकदम फास्ट सांगितलं तर मग काय होईल की समजणार नाही तुम्हाला, तर त्यामुळे थोडंफार आता एडिटेड व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये थोडा फरक पडतो. लाईव्ह हे नंतर पाहण्या पाहताना नंतरच्या माणसाला थोडंफार बोर होऊ शकतं, कारण खूप वेळ घालवला यामध्ये असं वाटतं एका एक्झाम्पलमध्ये. बट एक लक्षात घ्या की एक्झाम्पल क्लिअर होणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आता या एक्झाम्पलमध्ये सर्वात अगोदर तर आपण कन्सेप्ट क्लिअर करूया. सेकंड नंबरमध्ये काय दिलेलं आहे बघा, शेजारी आकृतील आकृतीत अर्थात इन the figure. आता सेमीवाल्यांनी थोडं बुक सोबत ठेवायचंय, मी सेमीवाल्यांना सुद्धा सांगतोय. O is a centre of circle, म्हणजे तो वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. ओ हा जो आहे ना तर हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. आणि जो बाह्य भागातील म्हणजे एक्सटेरियर पार्ट मधील जो पॉइंट आहे तर तो कोणता दिलेला आहे फास्ट मध्ये सांगा बरं मला एकदा. Which is the point that lies on exterior part of a circle? कोणता पॉइंट असा आहे की जो वर्तुळाच्या बाह्य भागात आहे? चला सांगा बरं फास्ट मध्ये मला रिप्लाय करा. प्रतीक, तुषार, कैलास, उषा, रेणुका, कोणता बिंदू हा वर्तुळाच्या बाह्य भागामध्ये आहे? अनुजा आणि पार्थ, कोणता बिंदू हा वर्तुळाच्या एक्सटेरियर पार्ट मध्ये? बघा इमॅजिन करा, समजा एक बँगल आहे, एक बांगडी आहे, तर त्या बांगडीच्या आतला पार्ट मध्ये इंटेरियर म्हणजे अंतर्भाग, आणि जर आपण बाह्य भागात गेलो, बांगडीच्या बाहेरच्या साईडला जर गेलो तर त्याला बाह्य भाग म्हणतात. मग तसं वर्तुळाच्या बाह्य भागामधील बिंदू कोणता दिसतोय तुम्हाला ते सांगा. हो करेक्ट आहे. प्रशांत, रेणुका, दिव्या, अशोक, आदिती, संजय, प्रतीक, मनोज, बरोबर सांगताय तुम्ही, करेक्ट आहे अगदी. ओम, गोविंद, हो बरोबर आहे. दर्शना, सिद्धांत, आरती, सिद्ध सिद्धिका, सिद्धांत, तुषार, करेक्ट आहे. शुभांगी, जो आर पॉइंट आहे ना तर तो वर्तुळाच्या बाह्य भागात आहे. चला सांगा स्पर्शिका खंड कोणते नेमके, टँजंट सेगमेंट कोणते यामध्ये, टँजंट सेगमेंट नेमके कोणते? चला आता बघूया किती जण सांगतायत. आणि टँजंट सेगमेंटची लेंथ आपल्याला दिलेली आहे तर ती टँजंट सेगमेंटची लेंथ फाइंड आउट करायची आपल्याला, आणि ओ आर दिलेला आहे तर तो आपण लिहून घेऊया. O R is equal to ten centimetre हे लिहून घेतोय मी या ठिकाणी. Okay, ten centimetre. O R ची जी लांबी आहे तर ती टेन सेंटीमीटर मी मांडून घेतली. आर आर is the, हो बरोबर आहे. मनस्वी, मानसी, राहुल, सृष्टी, रेणुका बरोबर सांगताय. मुकिंदा, जागृती, उषा, चैताली, सोमनाथ बरोबर आहे. अंजली, अनिल बरोबर सांगताय तुम्ही. जो आर आहे तर तो बाह्य भागात आहे. आता मला सांगा स्पर्शिका खंड नेमके कोणते, तर तोपर्यंत मी हे बाकीचं जे काय मांडायचं ते सगळं मांडून घेतोय. बघा वर्तुळाची त्रिज्या सुद्धा आपल्याला दिलेली आहे, आहे का? रेडियस ऑफ अ सर्कल किती सेंटीमीटर आहे तर फाईव्ह आहे. तर आपण काय करूया, हे दोन्ही पॉईंट जोडूया. बघा आपण ओ आणि यम ड्रॉ करतोय मी, O M, okay O M जोडलाय मी आणि ओ एन सुद्धा जोडलाय. ओके, आपल्याला ज्यावेळेस हे नोटबुकवर लिहायचं तर त्यावेळेस ही डायग्राम अशी काढून घ्यायची. हो बरोबर सांगितलंय तुम्ही. एम आर आणि एन आर हे स्पर्शिका खंड आहे, टँजंट सेगमेंट आहे. चला सांगा आता हे तर दहा सेंटीमीटर लिहिलंय मी, मग आता हे जे आहे ना हे पाच सेंटीमीटर, तर हे पाच सेंटीमीटर कोणकोणत्या ठिकाणी येईल सांगा. या एम आर एम आर वर पाच सेंटीमीटर येईल का? M R is equal to five होईल का? N R is equal to five होईल का? O M is equal to five आणि O N is equal to five. मला फाईव्ह सेंटीमीटर या डायग्रामवर टाकायचे, तर कोणत्या सेगमेंटवर मी फाईव्ह सेंटीमीटर घेऊ? ओ एम वर घेऊ, ओ एन वर घेऊ, एम आर वर घेऊ का एन आर वर घेऊ? तुम्हाला सांगता येईल? रेडियस आहे म्हणजे काय दिलेली, त्रिज्या दिलेली आहे, बघू शकता त्रिज्या दिलेली आहे, त्रिज्या हे दिसतंय तुम्हाला स्क्रीनवर, त्रिज्या दिलेली आहे आपल्याला. मग आता त्रिज्या कशावर टाकायची आपल्याला हे, हो एम आर वर टाकायचंय का?
त्रिज्या, नेमकी त्रिज्या ओळखता आली पाहिजे तुम्हाला. हो बरोबर सांगताय तुम्ही, करेक्ट आहे. सृष्टी, आरती, हो बरोबर आहे. प्रज्ञा, प्रतीक्षा, मनोज आणि काही जणांचे नावं जर वाचणं होत नसतील तर नो प्रॉब्लेम, मला तुमचे चार्ट मी ज्यावेळेस स्क्रीनकडे पाहतो जेवढ्यांचा चार्ट मला दिसतंय तर ते मी रीड करत असतो. बालाजी आहे, विजय, वैष्णवी, मुकिंदा, हर्ष, ओके, रितेश. चला या ठिकाणी आपल्याला काय लिहायचं आहे, फाईव्ह सेंटीमीटर, ठीक आहे ना, त्रिज्या आहे. Radius, radius of a circle five आणि हे सुद्धा किती तर five, okay, five five centimetre. आता बघा फर्स्ट क्वेश्चन काय विचारलेला आहे ते बघूया सर्वात अगोदर. तर एक नंबरचा जो प्रश्न आहे ना तर तो बघूया नेमका काय येतं. चला बघा एक नंबर मध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे, प्रत्येक स्पर्शिका खंडांची लांबी काढा. Find the length of tangent segment. सेमीवाल्यांना हे एक एक्झाम्पल दाखवतोय मी नेमकं काय येतं. चला बघा हे सेमीवाले बघा, what is the length of each tangent segment. Okay, length विचारलेली तुम्हाला टँजंट सेगमेंटची. तर हेच मराठी मीडियम वाल्यांनी बघा तुम्हाला विचारलेलं आहे की स्पर्शिका खंडांची लांबी काढा. म्हणजे नेमकं काय विचारलेलं आहे लक्षात येत आहे का बघा तुमच्या, नेमकं आपल्याला कशाची लेंथ विचारलेली आहे, तर आपल्याला लेंथ विचारलेली आहे एम आर ची. ओके, एम आर जो आहे तर तो विचारलेला आहे आणि एन आर सुद्धा आपल्याला फाइंड आउट करायचा आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आपण हे फाइंड आउट करू शकतो. चला बघा फर्स्ट एक्झाम्पलचा आन्सर कसं येईल. हा जो आहे ना हा तर हा एक काटकोन त्रिकोण तयार होणार आहे. कोणता त्रिकोण, O M R, right angle triangle तयार होणार आहे. तर कोणता कोन हा नव्वद अंशाचा होईल सांगा बरं. या त्रिकोणामध्ये जो वरचा त्रिकोण तुम्हाला दिसतोय डायग्राम मध्ये एक नंबरचा, तर कोणता कोन हा नव्वद अंशाचा होईल चला सांगा. मी थोडं फोकस करतोय त्या त्रिकोणाला. तर हा त्रिकोण येतो O M R, triangle O M R मध्ये एक कोन नव्वद अंशाचा होणार आहे. तर कोणता कोन नव्वद अंशाचा आहे, नाईन्टी डिग्रीचा कोणता कोन आहे तर तो मला सांगायचा आहे तुम्ही. आणि काही जणांनी आन्सर दिलाय, पाउंड Pandurang, Sakshi, Vijay, D J Lucky Jadhav, okay, Pragya, Prakash, Om, Sai. चला सांगा हे जे ना तर यामध्ये कोणता कोन नव्वद अंशाचा होईल तर ते सांगायचंय तुम्हाला. ओ एम आर मध्ये त्रिकोण ओ एम आर मध्ये कोणता कोन हा नाईन्टी डिग्रीचा होईल तर ते मला सांगा. आता आपण काय करूया तर या डायग्राम मधून याला सोडवण्याचा प्रयत्न करूया, ठीक आहे ना. डायग्राम वरून याला सॉल्व्ह करूया आणि मी हे सगळं आता मांडतोय तर ते या साईडला मी मांडतोय, बट ते लिहित असताना थोडासा प्रॉब्लेम काय येणार आहे की तुम्हाला ती डायग्राम जी आहे ना तर ती डायग्राम थोडी दिसणार नाहीये. फक्त आपला मी एकदा डायग्राम तुम्हाला दाखवतो आणि याला लिहित घेतोय. ओके चला मी त्रिकोणापासून स्टार्ट करतोय. त्रिकोण, आता त्रिकोणामध्ये आपल्याला त्रिकोण जो लिहायचा आहे तर त्यासाठी अगोदर मी स्टार्ट करतोय आकृतीमध्ये, ठीक आहे ना. आकृतीमध्ये, ओके, आकृतीमध्ये अर्थात इन अ फिगर कोणता कोन नव्वद अंशाचा आहे तो लिहायचा आहे आपल्याला.
बरोबर आहे, हो बरोबर सांगताय तुम्ही. ओ एम आर हा जो कोन आहे ना हा नव्वद अंशाचा आहे, इथला हा कोन नव्वद अंशाचा आहे, माहिती तुम्हाला. आता आकृतीमध्ये ओ एम जो आहे ओ एम, तर ओ एम हा लंब आहे, कारण ओ एम ही त्रिज्या आहे आणि ती कशाला लंब आहे तर एम आर ला लंब आहे, कारण त्रिज्या आणि स्पर्शिका यांचा एक गुणधर्म झालेला आहे आपला, स्पर्शिका त्रिज्या गुणधर्म असं एक वाक्य मी मानतोय, स्पर्शिका त्रिज्या गुणधर्म. ओके, स्पर्शिका त्रिज्या गुणधर्म हा जो गुणधर्म आहे तर या गुणधर्मानुसार आपण हे मांडलंय की त्रिज्या ही स्पर्शिकेला लंब असते. ओके, तर हे मांडलंय मी. आता बघा, आता परत आपल्याला अजून काय दिलेलं आहे तर आपण डायरेक्ट तो कोन घेऊया, म्हणून कोन जो आहे, जो अँगल आहे तर तो आहे O M R is equal to how many degree, ninety degree. Okay, मग आता हा जो त्रिकोण आहे तर हा काटकोन त्रिकोण तयार झाला. मग आता या त्रिकोणामध्ये आपण P T Pythagoras theorem use करूया. O M R, O M R मध्ये चला सांगा पायथागोरस थेरम सांगा बरं फास्ट मध्ये. पायथागोरसचा प्रमेय सांगायचं आहे त्या त्रिकोणामध्ये मला, ठीक आहे ना. या त्रिकोणामध्ये मला पायथागोरस थेरम सांगा, पायथागोरसचा प्रमेय सांगा. आणि यावरून मी आता हे थोडंसं रफ करतोय, हे थोडं पुसतोय मी, आणि सांगता येतं का बघा प्रमेय तुम्हाला. चला या त्रिकोणामध्ये हे थोडं आता रफ करतोय आणि परत जोडतोय वाटल्यास त्याला, आणि नंतर सांगा प्रमेय, म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल लगेच. पायथागोरसचा जो थेरम आहे, पायथागोरसचं जे प्रमेय आहे तर ते सांगणार आहे तुम्ही मला आता या आकृतीमध्ये, ठीक आहे ना. वरच्या या ओएम ला मी परत ड्रॉ करतोय आणि हा जो कोन आहे ना तर हा नाईन्टी डिग्रीचा आलाय. चला सांगा पायथागोरस थेरम पीटी, हो बरोबर आहे. पायथागोरसचा प्रमेय वापरायचा आहे, पायथागोरस प्रमेयानुसार, पायथागोरस प्रमेय, ओके पायथागोरस प्रमेय. आता पायथागोरस प्रमेय जर आपण यूज केलं तर काय होणार आहे सांगा. आता हे सगळं माझ्या माग कदाचित दबत असेल तर त्यामुळे मी ट्राय करतोय की हे सर्वांना दिसेल, ठीक आहे ना. चला सांगा, आता बघूया किती जण सांगतायत परत आणि किती जण काय रिप्लाय करतायत, आणि बघूया आता किती जणांचा रिप्लाय अगदी करेक्ट येतोय. पायथागोरसचा थेरम, पायथागोरसचा प्रमेय सांगायचंय मला त्या आकृतीमध्ये आता. आणि आता बघूया किती जण रिप्लाय करतायत अगदी व्यवस्थित. बघूया आता पायथागोरस थेरम किती जणांनी सांगितलंय. हो बरोबर सांगितलंय, करेक्ट आहे, करेक्ट आन्सर देताय तुम्ही. पायथागोरस थेरमचा अगदी राईट आन्सर दिलाय तुम्ही या आकृतीमध्ये. ओ आर चा square means O R square is equal to, बघा ओ आर चा स्क्वेअर केलाय हा, नंतर ओ एम चा वर्ग, ओ एम चा वर्ग अधिक एम आर चा वर्ग. बघा ज्यावेळेस आपण काटकोन त्रिकोणामध्ये पायथागोरसचा प्रमेय यूज करतो तर त्यावेळेस नव्वद अंशासमोरची बाजू म्हणजे कर्ण असते, मग ही बाजू कर्ण झाली, कर्णाचा आपण वर्ग केला आणि इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज केली. तुमच्या लक्षात आलं का दोघांच्या? आता यात किमती टाकायच्या, तर ही जी ओ एम ची लांबी होती तर ती आता आपण मांडलेली होती, किती होती ती? सिक्स. ओके सिक्स होती ना का पाच होती?
फाईव्ह होती, फाईव्ह लांबी होती ती, आपण सिक्स मांडली होती का नाही, फाईव्ह मांडलेली होती. ठीक आहे, फाईव्ह मांडली होती. मग याला आपण करूया ओ आर ला, ओ आर हे दिलेलं आहे आपल्याला ओ आर यामध्ये, तर ओ आर आहे टेन. मग आता ओ आर ला करूया आपण टेनचा स्क्वेअर. ओके, ओएम, ओएम किती होता तर फाईव्ह होता, कारण वर्तुळाची त्रिज्या ही फाईव्ह दिलेली होती, प्लस एम आर आपल्याकडं नाहीये त्यामुळे एम आर चा स्क्वेअर. ठीक आहे, आता परत नेक्स्ट काय होणार आहे बघा. आता आता नेक्स्ट काय करणार आपण, तर टेन ला स्क्वेअर करणार. टेनचा स्क्वेअर किती झाला hundred is equal to five ला स्क्वेअर करा, किती झाले ट्वेंटी फाईव्ह, आणि हे आले एम आर चा वर्ग. स्क्वेअर केलाय मी दहाचा वर्ग, दहा दहा शंभर होत आहेत आणि पाचा पाचा पंचवीस होत आहेत. आता या पंचवीस ला आपण या साईडला घेऊया शंभरच्या बाजूला. मग आता हे झाले हंड्रेड मायनस ट्वेंटी फाईव्ह म्हणजे शंभर वजा पंचवीस आणि समोर राहिलं एम आर चा वर्ग. ठीक आहे ना, आपण एक गुगल मीटवर मीटिंग घेऊया, म्हणजे अजून तुम्हाला ह्या कन्सेप्ट ज्या आहेत तर त्या चांगल्या प्रकारे समजतील. चला बघा, दोघांची वजाबाकी करा, शंभर मधून पंचवीस वजा केले किती आलं उत्तर seventy five is equal to M R चा वर्ग. आता पंच्याहत्तर पूर्ण वर्ग संख्या नाहीये, मग आता आपल्याला पंच्याहत्तरचे अवयव पाडायचे, त्याचे फॅक्टर्स पाडायचे सेव्हन्टी फाईव्हचे. तर याला मी मानतोय ट्वेंटी फाईव्ह इंटू थ्री म्हणजे थ्री इंटू ट्वेंटी फाईव्ह, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. तर हे समजलंय का सांगा एकदा तुम्ही मला. प्रतीकनं वगैरे सगळ्यांनी आन्सर सुद्धा दिलाय, बट हे तुम्हाला समजलंय का मला नक्की सांगा एकदा की पंचवीस गुणाकारामध्ये तीन आपण नेमके आणले कसे, पंचवीस गुणाकारामध्ये तीन नेमके आले कसे, तर हे समजलंय का पहा एकदा. पंचवीस गुणाकारामध्ये तीन, अनुजा, पार्थ, पंचवीस गुणाकारामध्ये तीन आले कसे, हे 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 पंच हे पंच्याहत्तर जे होते पंच्याहत्तर, या पंच्याहत्तरचे फॅक्टर्स पाडले आपण, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, तर त्यामुळे या पंच्याहत्तरच्या ऐवजी आपण हे असं म्हणलं पंचवीस गुणाकारामध्ये तीन. ओके, पंचवीस एका पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. आता पंचवीस ही पूर्णवर्ग संख्या आहे, परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे, तर त्यामुळे याचं रूट घेऊया आपण, हे येईल एम आर फक्त, याला वर्ग लिहायचा नाही. आणि हे जे पंचवीस आहे या पंचवीसला पाच मांडायचे कारण आपण रूट घेतोय, आणि तीन ही पूर्णवर्ग संख्या नसल्यामुळे त्याला वर्गमुळात टाकायचं, आणि याचा आन्सर हे असं फायनल झालं पाच वर्गमुळामध्ये तीन. किती जणांचा आन्सर आलेलं होतं सांगा बरं एकदा, फाईव्ह अंडर रूट थ्री किती जणांचा आन्सर आलेलं होतं सांगा. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही थम्स अप करता त्यावेळेस मला समजून जातं, आणि चॅट रीड केल्यानंतर सुद्धा समजतं नंतर की तुम्ही करेक्ट आन्सर काढलेलं होतं. चला सांगा किती जणांचं आलेलं आहे. ईशा, विजय, श्वेता, रोहन, पाच वर्गमुळामध्ये तीन आन्सर यायला पाहिजे, आलंय का बघा तुमचं. तर एक्झाम्पल हे जे मी सोडवलंय ना, तर यात मी नेमकं काय केलंय बघा, आपण डायग्राम वरून एकदा परत त्याला पाहूया की नेमकं काय काय केलं होतं आपण यामध्ये. ठीक आहे, डायग्राम मध्ये पहा, हे पहा, एक त्रिकोण आपल्याला जो त्रिकोण दिलेला आहे तर या त्रिकोणामध्ये हे दिलेलं आहे टेन. ओके, तर हा हा हे कर्ण आणि हे दिलेलं आहे किती फाईव्ह, आणि आपल्याला हे विचारलेलं आहे. ठीक आहे ना, तर याचा स्क्वेअर केला आपण याचा, तो मांडलाय आणि याचा सुद्धा स्क्वेअर केला, याचा सुद्धा स्क्वेअर केला आणि नंतर मग त्या टेनच्या स्क्वेअर मधून फाईव्हचा स्क्वेअर मायनस केला. टेनचा स्क्वेअर किती होतो? हंड्रेड होतो आणि फाईव्हचा स्क्वेअर किती होतो? पंचवीस होतो. या दोघांची वजाबाकी किती येते? पंच्याहत्तर. पंच्याहत्तरचे अवयव पाडले, पंचवीस गुणाकारामध्ये तीन, या पाच पंचवीसचं वर्गमूळ पाच आलं आणि हे वर्गमूळामध्ये तीन टाकले, एवढी किंमत आली. तर आता एन आर किती होणार आहे सांगा? एन आर, एन आर ची लांबी किती? बघा हे एम आर जे आलं ना तर हे एवढं आलंय पाच वर्गमूळामध्ये तीन, मग एन आर किती होईल? एन आर किती होणार आहे सांगा? सानिका वगैरे हो, बऱ्याच जणांनी अगदी करेक्ट सांगितलंय, हो बरोबर आहे. सांगा फक्त व्यवस्थित सांगा. हो बरोबर आहे, करेक्ट ओळखताय तुम्ही, करेक्ट आहे, हो बरोबर सांगताय तुम्ही. आणि बस असाच स्टडी ठेवायचा आहे आणि आपण एक गुगल मीटवर लवकरच मीटिंग घेऊया आणि परत आपल्या अभ्यासाला थोडी गती देऊया. अभ्यास थोडा जास्त झाला पाहिजे. आणि काल मी फक्त एक प्रयोग करून पाहिला की आपल्या टेलिग्रामचा चॅट हे रात्रभर सुरू ठेवलं आणि माझ्या मुद्दामून रात्रभर सुरू ठेवलं आणि माझ्या असं लक्षात आलं की बरेच मुलं बराच वेळपर्यंत चॅट करतात आणि सकाळी उठल्याबरोबर परत चॅट चॅटला स्टार्ट करतात, म्हणजे अभ्यास केव्हा करतात हे काही समजत नाही. ते मुद्दामून मी सुरू ठेवलेलं होतं. तर बरेच विद्यार्थी असे की ते चॅटिंगच करतात, फक्त चॅट करतात, गुड मॉर्निंग, गुड नाईट, जेवण झालं का, अजून काय काय विचारतील एकमेकांना, तर त्यांचं सांगता येत नाही, बोलणं संपत नाही त्यांचं. तर ते फक्त एक प्रयोग केलेला होता मी की किती जण चॅट करतात रात्रभर, तर बरेच जण अगदी बारा साडेबारा एक वाजेपर्यंत त्यावर मेसेज केले त्यांनी आणि सकाळी सुद्धा पाच वाजेपासून सुरू झाले. तर त्यामुळे उठल्याबरोबर मोबाईल हातात घेता आणि लगेच चॅट सुरू करता. तर थोडं बोर्ड बोर्डला तुम्हाला सामोरं जायचंय बोर्ड एक्झामला, तर थोडं मोबाईलला जवळ सकाळी सकाळी तरी घेऊ नका, पुस्तक सोबत घ्या आणि प्रॅक्टिस करा थोडी. पुस्तक सोबत घ्या आणि प्रॅक्टिस करा. मोबाईलला नेहमी नेहमी सोबत बाळगू नका, मोबाईल पासून थोडं दूर राहा, ठीक आहे ना. आता आपण सेकंड नंबर वर येऊया. एक अँगल काढायचा आहे आपल्याला एम आर ओ, ठीक आहे ना. एम आर ओ म्हणजे हा अँगल दिसतोय तुम्हाला, बघा या या अँगलचं मेजरमेंट काढायचंय तुम्हाला एम आर ओ चं, ठीक आहे ना, एम आर ओ चं. तर हे केव्हा निघेल, तर खूप सोपं आहे, हे मेजरमेंट काढणं खूप सोपं आहे, फक्त थोडं फोकस करा. आता बघा याची लेंथ जी आहे ना ओ आर ची, ही आहे टेन, ओके, ओ आर ची लेंथ टेन आहे आणि याची किती आहे फाईव्ह आहे आणि हा आहे काटकोन त्रिकोण, ठीक आहे, काटकोन त्रिकोण. आता कर्ण हा या बाजूच्या किती पट आहे, निमपट आहे का दुप्पट आहे ते पहा. बघा ही जी बाजू आहे ना फाईव्ह, तर फाईव्ह हे टेनच्या हाफ दिसत आहेत तुम्हाला. आणि असं केव्हा होत असतं, तर ते होत असतं थर्टी डिग्री, सिक्स्टी डिग्री आणि नाईन्टी डिग्रीच्या त्रिकोणामध्ये असं होत असतं. थर्टी डिग्रीची जी साईड असते, अपोजिट साईड जी असते म्हणजे तीस अंशाच्या समोरची जी बाजू असते तर ती त्या कर्णाच्या निमपट म्हणजे हाफ असते. तर बघा या दहाच्या अर्धे होतात किती, पाच होतात, दहाच्या अर्धे पाच होतात. मग पाच हे जे आहे तर हे या तीस अंशाच्या समोरची बाजू आहे, तीस अंशाच्या समोरची बाजू कर्णाच्या निमपट असते म्हणजे हाफ असते. तर एवढं लक्षात ठेवा, कारण एक आहे नव्वद अंशाचा आणि हे जर फाईव्ह आहे तर हे टेन आहे, तर टेन आणि फाईव्ह यामध्ये एक संबंध जुळतो, टेन जे आहे ना तर ते डबल आहे, फाईव्ह हे हाफ आहे म्हणजे निमपट आहे. मग निमपट बाजू ही कर्णाच्या कोणत्या डिग्रीच्या समोरची असते तर थर्टी डिग्रीच्या. म्हणजे जर निमपट बाजू तुम्हाला दिसेल कर्णाच्या तर ती तीस अंशाच्या समोरची बाजू असते. म्हणजे तीस अंशाच्या समोरची बाजू पाच दिसते तुम्हाला, मग नक्कीच हा तीस अंशाचा आहे कारण हे पाच आहे, दहा पेक्षा ते निमपट आहे. ठीक आहे, तर हे असं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. विजयनं वगैरे आन्सर सुद्धा दिलाय, हो करेक्ट आन्सर देत आहे तुम्ही. चला याला सॉल्व्ह कसं करायचं ते सांगतोय आता. ठीक आहे ना, सॉल्व्ह कसं करायचंय ते सांगतोय. चला आता बघा याला आपण सॉल्व्ह कसं करणार आहे तर ते बघूया. आणि खूप सोप्या पद्धतीने सुद्धा हे सॉल्व्ह करता येतं. आणि हे सगळं आता मी या ठिकाणी ही जी डायग्राम आहे या डायग्रामवरच तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे. आणि हे सगळं कसं मांडायचं परीक्षेमध्ये तर हे तुम्ही मला सांगू शकता अगदी इझिली. चला बघा या डायग्रामवरच मी सगळं तुम्हाला एक्सप्लेन करतोय. आता बघूया किती जण मला व्यवस्थित रिप्लाय करतायत आणि किती जण हे एक्झाम्पल सोडवत असताना आपल्या सोबत आहेत, तर हे लगेच कळते मला. चला कोणत्या त्रिकोणापासून स्टार्ट करू सांगा बरं. आता हे एक्झाम्पलच मी या ठिकाणी मांडतोय. हा त्रिकोण, कोणता त्रिकोण स्टार्ट करू सांगा, त्रिकोणाचं नाव सांगा, त्रिकोण नेमका कोणता, कोणत्या त्रिकोणापासून स्टार्ट करायचंय ते बोला. कोणता त्रिकोण, in triangle, in which triangle. चला बघूया आता किती जण रिप्लाय करतायत. तर कोणत्या त्रिकोणापासून स्टार्ट करू, त्रिकोण कोणता त्रिकोण, त्रिकोण कोणता त्रिकोण लिहू फास्ट सांगा. ओ एम आर मध्ये, okay, in triangle O M R. कोणता कोन हा नव्वद अंशाचा आहे आपल्याला माहिती आहे. कोणता कोन नव्वद अंशाचा आहे तर अँगल जो आहे तर तो आहे M. Angle M is equal to how many degree, ninety degree. Okay, angle M जो आहे तर तो नाईन्टी डिग्रीचा आहे हे आपल्याला माहिती आहे. आता ही साईड किती आहे तर फाईव्ह आहे आणि हे किती आहे टेन आहे. ओके, मग आता यामध्ये या त्रिकोणामध्ये आपल्याला एक वाक्य मांडायचं आहे की जो ओएम आहे ओएम, तर तो ओएम जो आहे तर ओएम हा हाफ आहे, अर्धा आहे कशाच्या, ओ आरच्या. कारण हे सगळं डायग्रामवर तुम्हाला दिसतंय की ओएम ही जी बाजू आहे तर ती ओ आरच्या हाफ आहे. मग आता म्हणून चिन्ह द्यायचं आहे की ओएम जी बाजू आहे ओएम, तर ओएम ही बाजू तीस अंशाच्या समोरची बाजू आहे. ओएम ही तीस अंश समोरील बाजू आहे, तीस अंश समोरील बाजू आहे. ओके, आणि म्हणून हा जो कोन आहे आर कोन, तर डायरेक्ट आर कोनाचं माप मांडा, म्हणजे या कोनाचं माप मांडायचंय तुम्हाला. कोन एम आर ओ बरोबर किती डिग्रीचा मांडायचा आहे, थर्टी डिग्रीचा. ओके, तर हे समजलंय का नक्की सांगा. अं, हो बरोबर आहे, समजलंय का सांगा. ओ एम आर मी जे मांडलंय ना पीडीएफ वर, तर हे तुम्हाला समजलंय का सांगा. आणि हे दोन तुम्हाला करायचे त्यातले फर्स्ट आणि सेकंड, हे दोन्ही करा. हे तिसरं जर येत असेल तर सोडवा, बट हे एवढं इम्पॉर्टंट नाहीये. ठीक आहे ना, हे एवढं इम्पॉर्टंट नाहीये, बट हे दोन्ही तुम्हाला आलेच पाहिजे, दोन्ही सुद्धा आलेच पाहिजे. यातले एक्झाम्पल सब क्वेश्चन टू आलेच पाहिजे. तर हे येईल का सांगा एकदा, आणि व्यवस्थित लिहा, थोडं नोटबुकवर याला व्यवस्थित लिहा. मी जे स्टेप लिहून दिला ना तर या अशाच्या अशा तुम्ही लिहायच्या आहे. ठीक आहे ना, ओएम ही तीस अंश समोरील बाजू आहे. ओके, आहे असा शब्द टाकायचा आहे.
चला आता आज आपण थांबूया आणि एक व्हिडिओ परत मी शेअर करतोय की जो तुम्हाला बघायचा आहे आणि नंतर मग तुम्हाला काय चॅटिंग करायची ती करा आणि परत बघूया किती जण आज चॅट करतायत तर. ठीक आहे ना. चला थांबूया आणि परत सांगा मला काही अडचण आहे का सध्या? गणेश वगैरे, ऋतुजा.